शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल अलिबाग लोकमत वृत्तपत्रात बातमी आलेली आहे, जि.प.चे 29,000 शिक्षक ठरणार अतिरिक्त, कंत्राटी शिक्षक भरतीला तीव्र विरोध. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बातमी पाहूया. बघा मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीला विरोध, 25 सप्टेंबरला आंदोलन, 29,000 शिक्षकांच्या पोटावर येणार पाय. राज्यातील शिक्षण क्षेत्रात कंत्राटी पद्धत आणण्याचा प्रयत्न शासनाकडून सुरू झाला आहे. याचा फटका ग्रामीण भागातील 29,000हून अधिक शिक्षक तसेच 1,85,000 विद्यार्थ्यांना बसणार आहे. राज्यात सुधारित शिक्षक संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरती निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य शासनाने घेतली. या दोन्ही निर्णयाची अंमलबजावणी रद्द करण्यासाठी राज्यातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या आहेत. 25 सप्टेंबरला सामूहिक रजा आंदोलन करीत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत. 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा एक शिक्षकी होणार आहेत. त्या शिक्षकांसोबत एक निवृत्त कंत्राटी अतिरिक्त शिक्षक नेमला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील 15,000 शाळांतील सध्या कार्यरत असलेल्या 29,707 शिक्षकांच्या नोकरीवर गदा येणार आहे. केंद्राच्या बालकांचा शिक्षणाचा हक्क कायद्यानुसार लहान मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही. मात्र या कार्यवाहीची पायमल्ली होणार असल्याचा आरोप शिक्षक संघटनांनी व्यक्त केला आहे. बघा मित्रांनो, याच्यामुळे काय होणार, शाळांचा दर्जा घसरणार. शासनाच्या या धोरणाचा शिक्षक संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. सर्व संघटनांच्या समन्वय समितीची बैठक शनिवारी पुणे येथील शिक्षक भवन येथे पार पडली. बैठकीत शासनाच्या भूमिकेवर विचारविनिमय केला. या धोरणाचा विरोध करण्याचा एकमुखी निर्धार बैठकीत घेण्यात आला. शासनाच्या या निर्णयामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना फटका बसणार आहे. त्यामुळे शासकीय शाळांचा दर्जा घसरण्याची भीतीही आहे. या धोरणाला शिक्षक संघटनांनी विरोध करून 25 सप्टेंबर रोजी आंदोलनाचा तीव्र इशारा दिलेला आहे. बघा मित्रांनो, आपले राजेश सुर्वे, राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद काय म्हणतात, हे धोरण राबवून ग्रामीण दुर्गम भागातील शाळा बंद करण्याचा सरकारचा डाव आहे. भविष्यात समूह शाळा सुरू करण्याची ही सुरुवात आहे. ग्रामीण भागातील मुलांच्या शैक्षणिक भवितव्याशी खेळण्याचा घाट शासनाने घातलेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी कोकणातील बंद पडणाऱ्या शाळा सुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपल्या बऱ्याच जिपाच्या शाळा या द्विशिक्षकी आणि 20च्या आत पटसंख्या असलेल्या आहेत. या शाळा कधी एकदा बंद झाल्या तर आणि कंत्राटी पद्धत सुरू झाली तर ती यापुढे कोणतीही कायमची शिक्षक भरती होणार नाही. कायम कंत्राटी पद्धतीनेच सर्व जिप शाळा चालवल्या जातील, असं या ठिकाणी शासनाच्या GR वरून लक्षात येतं. तर ही बातमी लोकमत वृत्तपत्राच्या सौजन्याने. धन्यवाद मित्रांनो.